पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीआधी मोठा निर्णय घेतला आहे. काही दिवसापूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी CAAच्या अंमलबजावणीबाबत संकेत दिले होते. लोकसभा निवडणुकीआधी या कायद्याची अंमलबजावणी केली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. अखेर केंद्र सरकारकडून CAA कायद्याबाबत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. CAA कायद्यात पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान येथील धार्मिक अल्पसंख्याकांच्या भारतात पुनर्वसनाचा म्हणजेच त्यांना नागरिकता देण्याचा मुख्य उद्देश आहे. या तिन्ही देशांमध्ये धार्मिक अल्पसंख्याक म्हणजेच प्रामुख्याने हिंदू आणि शीख नागरिकांवर अत्याचार होतात. त्यातून गेल्या 75 वर्षात लाखो नागरिकांनी भारतात आश्रय घेतला आहे. या निर्वासितांना भारताचे कायदेशीर नागरिकत्व देण्याची तरतूद या कायद्यात आहे.